आज आपण झटपट बनणारा पौष्टिक असा स्वीट कॉर्न पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा पराठा आपण सकाळी नाश्त्याला बनवू शकतो, मुलांना डब्यावर देऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी दोन बुट्टे घेतलेले आहेत, त्याचे दाणे काढून ते मिक्सरला फिरून घेऊ. आता कढईमध्ये तेल घालून एक मध्यम आकाराचा कांदा परतून घेऊ. कांदा थोडा परतल्यानंतर त्यामध्ये जिरे घालून घेऊ. यामध्ये लसूण व हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेऊ. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये बुट्ट्याची पेस्ट घालून घेऊ व छान परतून घेऊ. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊ व छान परतून घेऊ. आता पराठ्याला चव येण्याकरता मिश्रणामध्ये थोडा ओवा व सोप घालून घेऊ. यामध्ये आता हळद, आमचूर पावडर व लाल तिखट घालून घेऊ. लाल तिखट तुम्ही सुरुवातीलाही घालू शकता. आमचूर पावडर घातल्यामुळे याला छान चव येते. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रणाला छान शिजेपर्यंत परतवत राहायचे, नाहीतर ते जळू शकते. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मध्यम आकाराचा गोळा घेऊन तो लाटून घ्यायचा. त्याची छान गोल पोळी लाटून घ्यायची. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिश्रण पोळीवर परत पसरवून घ्यायचे व त्याला असा आकार द्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याला कोणताही आकार देऊ शकता. मी येथे त्रिकोणी आकार दिलेला आहे. पराठा आता लाटून घ्यायचा व दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायचा. मी येथे पराठा भाजण्यासाठी तेलाचा उपयोग केला आहे. तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकता.
आपला पौष्टिक व भन्नाट अशा चवीचा पराठा तयार झाला आहे. हा पराठा लहान मुलांना फार आवडतो. तुम्ही त्यांना डब्यावरही हा पराठा देऊ शकता. एकदा हा पराठा नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.